जग जेठी विघ्न घालोनी या पोटी, धनुष्य बाण धरणी मुष्टी, क्रोध कडकडाटी चालिलाय.
वाचा. ए वा, अवस्थाच महाराज आहे. मनामध्ये क्रोध धरला महाराज, राग धरला आणि राग धरून रथावर बसलेला आहे. रथ घडघड घडघड गराट असणारा आवाज देतोय. अशा रीतीमध्ये राजा रावण प्रभू रामचंद्राकडे युद्धाला निघाला महाराज. आणि युद्धाला निघाल्यानंतर पुढं रावणाला आता काय होतंय महाराज, पुढं ऐकू.
आठवणी या पुत्रांचे निधन, धाकटा बंधू कुंभकर्ण हस्तादी प्रधान,
आहा वा
सकळ सैन्य मारिले.
वा महाराज, राग होता महाराज, राग राजा रावणाच्या पोटात. माझा बंधू कुंभकर्ण, त्याला असणार युद्धामध्ये रामानं मारलं, तसं सर्व मुलं मारले, पंतू मारले, आणि हे दुःख मनामध्ये धरलेलं आहे, राग धरलेला आहे. हे आहे तुझं कुठं निघाले आहे? रामाकडे निघाला.
करोनी तयाची आठवणी,
ए,
क्रोधे झाला काळाग्नी, प्रवेशला रणांगणी,
काळाग्नी. वा वा वाचक
देवनी पाणी सर्वस्व.
असे महाराज, वाहिला तर मळा, गायला तर गळा, असे महाराज. तसंच असणार राजा रावणानं मनामध्ये विचार केला महाराज आणि क्रोध धरला. प्रत्येकाचं दुःख होतं रावणाला, सगळं संपलं होतं, नातू पंतू मुलं, इंद्रजित सुद्धा मारलेला होता. आणि ही आठवण मनामध्ये धरली, राग धरला आणि राग धरून पुढे चाललाय. अशी अवस्था रावणात झाली.
राजा शानी जीवित भाषा सांडवली, भोगाची भोगाशा सांडवली, ऐश्वर्याची आशा, विरक्त सर्वस्व रावण.
आशा सोडून दिली. लंकेचा राजे मला, लंकेमध्ये राजावर बसायचंय, ही आशा सोडली महाराज. सर्व भोग मनातला सोडला. माझ्या पत्न्यात माझे मुलं आहेत, आशा सुटली. आणि आशा सुटती, पण कशी सुटती? सगळं संपलं की माणसाची आशा सुटते. अशी अवस्था रावणाची झाली.
केवळ क्रोधाचे निज शरीर तेने रूपाला दस शिर, देवी मध्यानी अति उग्र, दिशे खडतरता भासवत हो.
वाचा.
भास्वत.
राजा रावण युद्धाला निघाला महाराज, आणि युद्धाला निघाला, पण रावण ज्यावेळेस युद्धाला चालला, पुढं समोर काय विषय दिसला महाराज, काय व्यक्ती दिसली? जसा मध्येच्या मध्यमध्ये सूर्य उगवान दिसावा तशी व्यक्ती प्रभू रामचंद्र त्याला पुढं दृष्टीला दिसले आणि दिसल्याबरोबर काय झालं बाबाच वाचा महाराज.
मध्यान काळी चालवी सहसा होय दुर्निक्षे जेवी, तैसा ती क्रोधाविर्भावी दशग्रीव भासतसे भासतसे.
वा, डोळे लाल भडक झालेत महाराज, नेत्र असणारे थरथर थरथर कापू लागलेले, अंग असणार लट लट करू लागलं, असा भासत आहे. इतका रागावला, किती रागावला, कसा रागावला, पुढं वाचा.
अंतरीचे निज सामर्थ्य तेने करोनिया प्रदीप्त, रणी गर्जोनिया लंकानाथ, काय बोलत रामासी.